akola शहरातील सिंधी कॅम्प भागात सर्व वैध कागदपत्रे परवाने घेऊन सुरू असलेली ममता बियर शॉपी हे दुकान अचानकपणे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे भरारी पथकाने अवैध ठरवण्याचा प्रयत्न करताना akola जिल्हाधिकारी यांची दिशाभूल करून गैरकायदेशीर कारवाई केली असल्याचा आरोप ममता बियर शॉपीचे संचालक AG Durgiya यांनी आज पत्रकार परिषदेत केला आहे. सविस्तर वृत्त असे की ममता बियर शॉपी ही स्वतःच्या जागेत रीतसर सर्व कागदपत्रे आणि शासनाचे आवश्यक ते परवाने घेऊन सुरू आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे परवान्यांचे नूतनीकरण करण्यासाठी रीतसर सर्व कागदपत्रासह चलान भरून प्रस्ताव मुदतपूर्व दाखल केलेला आहे. मात्र राज्य उत्पादन शुल्क विभागाने वेळेत नूतनीकरण करून न देता उलट 10 एप्रिलला राज्य उत्पादन शुल्क विभागाचे भरारी पथकातील प्रमोद कांबळे, BG Bhagat व शेगोकारसह इतर कर्मचारी बियर शॉपीमध्ये आले आणि कागदपत्रे मागितली. त्यावर बियर शॉपी संचालकांनी आपल्याच कार्यालयात नूतनीकरण प्रस्ताव दाखल केल्याची ओसी दाखवली असता त्यांची अडचण झाली. त्यावर उद्या ऑफिसला या असे सांगत पथकाने पैशाची मागणी केली. मात्र आपले सर्व कागदपत्रे व परवाने वैध असतानाही त्यांची पैशाची मागणी का पूर्ण करावी म्हणून पैसे देण्यास नकार दिल्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाने कार्यालयात बियर शॉपी संचालकाची 2 कोऱ्या कागदावर सह्या घेतल्या. राज्य उत्पादन शुल्क विभागाने जिल्हाधिकारी यांची दिशाभूल करत 12 एप्रिलला सदरची कारवाई केली. कारवाई करताना बियरचा मालक जप्त करीत दुकानाला सील ठोकले. याबाबत वारंवार बियर शॉपी संचालकांनी कागदपत्रे व परवाने वैध असताना ही कारवाई गैरकायदेशीर असल्याचे सांगितले. मात्र राज्य उत्पादन शुल्क विभागाने अर्थपूर्ण आकस ठेवून कारवाई केली. त्यामुळे बियर शॉपी संचालकाचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले असून जप्त केलेला बियरचा माल एक्सपायर होत असल्याने आर्थिक नुकसानीत अधिक भर पडणार आहे. या प्रकरणी जिल्हाधिकारी कार्यालयात सुनावणी पूर्ण झाली असल्यावर आणि जिल्हाधिकारी यांनी कागदपत्रे तपासणी करून वैध असल्याचे समाधान झाले असूनही राज्य उत्पादन शुल्क विभागाने सील उघडण्याची कारवाई केली नाही. त्यामुळे बियर शॉपी संचालकाचे आर्थिक मानसिक नुकसान होत आहे. याबाबत येत्या काही दिवसात ही सील उघडण्याची कार्यवाही पूर्ण झाली नाही तर नाईलाजाने न्यायालयाचा दरवाजा ठोठवावा लागेल अशी माहिती आज बियर शॉपीचे संचालक AG Durgiya यांनी दिले. यावेळी परवानाधारक अनिता गुरुमुखदास दुर्गिया, गुरुमुखदास दुर्गिया, बंटी गुरुमुखदास दुर्गिया यांची उपस्थिती होती.
सर नमस्कार, आपका आभारी हूँ मैं जो आप जो मेरा सहयोग दे रहे हैं। ये जो हमारे साथ में ममता बियर शॉपी में जो काम किए, गलत काम किए, जो इन्होंने जहाँ पे जगहों पे कार्रवाई करना चाहिए, उन्होंने ऑफिस में बुला के, जो डॉक्यूमेंट बुला के वहाँ पे कार्रवाई है, पूरे कागज़ पे साइन लिए मुझसे। मैं नौकर धारक हूँ बंटी गुरु दुर्गिया। और जो उन्होंने जो बियर शॉपी चालू करेंगे, 2 लाख रुपए की डिमांड की है इन्होंने हमें कि 2 लाख रुपए आप दोगे आप तो आपका बियर शॉपी चालू हो जाएगा। उसमें है प्रमोद कामड़े सर और भगत सर और शेगोकार सर, ये तीनों मिलके इन्होंने जो काम किए और भी अन्य भी थे जो इन्होंने बात डिमांड की हुई है, इन्होंने काम किए हुए है। मैं आपसे हाथ जोड़ के विनती करता हूँ कि मेरा जल्द से जल्द ये शॉपी चालू होए और ना कि एक्सपायरी हो जाए, और एक्सपायरी होने के बाद में उसका जवाबदार कौन रहेगा। मैं यही बोलना चाहता हूँ आपसे। जय हिंद, जय महाराष्ट्र।
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.